Pune ते गोवा असा सायकल प्रवासाचा माझा आजचा चौथा दिवस होता. संध्याकाळी हरणे बंदरावरती भयानक रात्र झाली. मला कोणीही राहायला जागा दिली नाही. अशा या हरणे गावामधलं फिश मार्केट मी बघायला आलो आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर नक्की करा.
हा माशांचा लिलाव बघितला असेल तर आता बघूया आपण माशा कटिंग कसं करतात. असा लिलाव हा 9, 9:30पर्यंत किंवा 10पर्यंत, मॅक्झिमम 10पर्यंत चालतो. त्यानंतर हा लिलाव बंद होतो. त्यानंतर बरेचसे इथून माल सप्लाय होते पुणे, मुंबई किंवा जवळपासचे जे बंदर आहेत, रेस्टॉरंट आहे, त्या रेस्टॉरंटला असा हा माल सर्व ठिकाणी जातो बघा. तर इथल्या जवळपासच्या स्त्रियांनी छोटे मोठे जे काही व्यवसाय आहेत ते इथं व्यवसाय लावतात. सुरमई आणि पॉपलेटचे रेट जरा जास्तच आहे तिथं बाकीच्यापेक्षा. हे बघा, आपला रेग्युलर बांगडा आहे तो सर्वात स्वस्त आहे. खेकडे आहेत, सुरमई आहे, पॉपलेट आहे. सुरमई आणि पॉपलेट, अरे बाप, हा कोणता मासा आहे बघा, दिसायलाच खतरनाक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मार्केट बघितलंच असेल. ह्यामध्ये तीन पद्धती असतात. एक मेन लोक असतात जे मासेमारी करून आणतात, दुसरे जे त्यांच्याकडून मासे खरेदी करतात आणि तिसरे जे मासे कापून देतात. असा एक तीन जणांचा व्यवसाय इथे चालू असतो आणि खूप चांगला व्यवसाय सुरू आहे प्रत्येकासाठी. जे काही करू इच्छितात वगैरे त्यांच्यासाठी दोन पैसे इन्कम सोर्स. I hope तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ, त्यामध्ये पूर्ण मार्केट कसं चालतं हे दाखवलं आहे. आणि ह्याच्या बाजूलाच बघा इथं आईस तयार होतो, कारण जशी रिक्वायरमेंट असते आईसची तशी इथं आईस तयार होतो. आणि इथं मिसळपावची चव बघूत, कारण 3-4 दिवस झाला आपल्याला सर्वात स्वस्त आणि पोट भरल्यावर म्हणलं तर मिसळपावच आहे आणि मिसळपावच आपण ट्राय करणार आहोत. चिकन पाव पण असतो, पण एवढ्या सकाळी चिकन पाव खाणं योग्य नाही वाटलं मला, तर आपलं मस्तपैकी आपण मिसळपाव खाऊया. आणि तर नमस्कार मित्रांनो, मी ज्या किल्ल्यावरती उभा आहे त्या किल्ल्याचं नाव आहे किल्ले गोवागड. गोवागड का नाव ठेवलं आहे याचा मला इतिहास माहिती नाही आहे, पण तुम्हाला मी हा किल्ला दाखवतो बघा. हा किल्ला म्हणजे असं किल्ला काही राहिला नाही आहे. किल्ल्यामध्ये फक्त एक काहीतरी पूर्वीच्या काळामध्ये जे काही समुद्र तट होता त्या समुद्र तटावर म्हणजे पूर्वीच्या काळी असं होतं की जे काही तुमची संपत्ती आहे ती ह्या गडांवर मार्फतच राखली जायची. तर त्या अर्थे हा किल्ला गड बांधण्यात आलेला आहे बघा. असा गड काय असा विशेष मोठा नाही आहे, पण साधारणतः एक 10 ते 12 एकरमध्ये हा गड पसरलेला आहे बघा. आणि ह्या गडामध्ये असं काही विशेष काही राहिले नाही, फक्त तटबंदी आहे. ती तटबंदी आजही जशाच तशी आहे. तुम्ही इथं बघू शकता, हा समोर समुद्र किनारा आहे आणि हे अफाट असं आणि तो किल्ले नाही. बाकी तर तुम्ही हरणेचं मार्केट बघितलेलं आहे. तुम्हाला मार्केट कसं वाटलं हे कमेंट करून सांगा, तुम्हाला आवडलं किंवा नाही. कारण बरेचसे आता कोकणातल्या लोकांना ह्या गोष्टी माहिती असतात, पण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश इथल्या लोकांना किंवा जे किनारपट्टीवर नाहीतच, माहीतच नाही त्यांना किनारपट्टी, अशा लोकांनाही ह्या गोष्टी माहिती नसतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसा वाटला हे कळवा मला कमेंटमध्ये. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. तर आपण हरणेमधून निघालो आहोत. आपण आता जातोय दापोली. दापोलीवरून आपण जाणार दाभोळला आणि दाभोळवरून आपण जेट्टी पकडणार. जेट्टीवरून डायरेक्ट आपण गणपतीपुळे. आता जेट्टीला तिकीट किती असतं, काय असतं हे सर्व बघावं लागणार आहे. त्यानंतर विचार करावा लागणार की किती खर्च येतो, काय येतो आणि गणपतीपुळेच्या पुढचा प्लॅन काय आहे हे मला पण आता पण माहिती नाही आहे, पण प्लॅन बघून करून सांगावं लागणार आहे. तर प्लॅन करूया अगोदर गणपतीपुळेचा काय प्लॅन आहे, त्यानंतर बघूया. तर अपडेट असा आहे की <clears throat> मी निघालो आहे दापोलीपासून दाभोळपर्यंत. असा माझा प्रवास आहे. दाभोळपासून आपण जेट्टी करायची गुहागरपर्यंत, गुहागरपासून ती जाणार गणपतीपुळेपर्यंत. तर आता विषय असा आहे की मी येऊन पोचलो आहे घाटावर. घाट असा एवढा खतरनाक आहे ना की घाट तर एवढा घाट रस्ता चढून आलोय. खूप इथं यार कोकणामध्ये सायकलिंग करणं सोपं नाही. प्रत्येक एक 4 किलोमीटरला 3 ते 4 किलोमीटर घाट आहे, म्हणजे 50-50, म्हणजे पूर्ण रस्ते घाटाचेच आहेत, म्हणूनच ह्याला kokan म्हणतात. आणि 4 दिवस मी कोकणामध्ये अनुभव घेतले. आजचा माझा 5वा दिवस आहे. कोकणात खरं तर माझी ही पहिलीच वेळ. तसं तर मी आलेलो आहे रायगडवरती फक्त एक दिवसासाठी, तर त्याला kokan म्हणता येणार नाही. तर कोकणामध्ये जेव्हा तुम्ही नवीन येता ना, तर अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या तुम्ही अडॉप्ट करीत असता, नवीन गोष्टी, कल्चर शॉक असतो ना. तर त्यात पहिलं कल्चर शॉक की इथे लोक फुल पॅन्ट नाही घालत, लोक चड्याच प्रिफर करतात. ह्याला खूप कारणं आहेत, कारण इथे खूप मोठ्या प्रमाणावर पाणी असतं, त्यामुळे लोक आणि शेतीची कामं म्हणा, भात लावणी म्हणा किंवा समुद्राची कामं, बरेच जण ह्याच चड्डीवरच करतात, कारण पॅन्टवर करणं शक्य होणार नाही. आणि त्यामुळे कदाचित ती परंपरागत परंपरा आलेली आहे की लोक पॅन्टपेक्षा चड्ड्यांनाच प्रिफेअर करतात. म्हणजे इवन गावामध्ये, शहरामध्ये तर तेवढं प्रमाण नाही म्हणा, दापोली वगैरे शहरामध्ये, पण किनाऱ्याच्या बीचवर म्हणा किंवा शेतामध्ये, गावामध्ये बरेचसे लोक पूर्णपणे चड्ड्यावर असते. कोकणात असल्यावर तुम्हाला <clears throat> नारळाची झाडं, काजूची झाडं, त्यानंतर अशा सुपारीच्या बागा देखील बघणं नॉर्मल गोष्ट असते. त्या बघताय ते पूर्ण सुपारी आहेत बघा. आणि इथं हे पाणी बघा किती मस्त आहे. असं एखादं एक सुपारीच्या 10-12 बागा पाहिजे. त्यानंतर असे एक नंबर एक पूर्ण वातावरण. मी आलोय बघा धापोळ धोपावे फेरीबोटच्या इथे आणि इथून समोर गुहागरला जायला, म्हणजे इथून गुहागर एक 10 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि गुहागरवरून आपल्याला गणपतीपुळेच्या हे भेटतील तिथे. तर विषय असा आहे की मला झाला आहे उशीर आणि आता राहायची नाही व्यवस्था, तर त्यामुळे काय करायचं आणि काय नाही हे आपल्याला नियोजन पहिलं बघावं लागणार आहे. त्यानंतर बाकीच्या गोष्टी बऱ्याच गोष्टी बघाव्या लागणार आहेत, त्याच्याशिवाय काही हे नाही. आत्ता साडेसहा, आज सहाची एक आहे फेरी. त्यानंतर जेव्हा हाय टाईड्स असतात ना तेव्हा इथपर्यंत पाणी येते. हे पूर्णपणे <clears throat> म्हणजे त्यांनीच बनवले, <coughs> कांदळवन वगैरे असतं ना, थोडक्यात हे असं असतंय. आणि ही आहे जेट्टी, हा आहे समुद्रकिनारा, कोकणातला समुद्रकिनारा. त्याचं स्वप्न असतं बीच रिसॉर्टमध्ये राहायचं. कुठे? बीच रिसॉर्टमध्ये. आणि मी कुठं राहतोय बघा, मी आहे दाभोळच्या बंदरावरती. ते आहे custom office, superintendent of police. जे कोणते SP होते ते आता मला बोलले. त्यानंतर इथले 2 ते 3 कर्मचारी बोलले. आणि समोर आहे लोयलेश्वराचं मंदिर महादेवाचं. आणि हा बघा, हा समुद्रकिनारा आहे. ह्यापेक्षा जवळचं बीच रिसॉर्ट तुम्हाला कधी भेटेल का? एवढ्या जवळ राहायचं, ते पण फ्रीमध्ये. तर फ्रीमध्ये राहतोय मी. आणि एवढं मोठं ऑफिस आहे. म्हणजे सोलो ट्रॅव्हलिंगचा फायदा पण तेवढाच असतो आणि नुकसान पण तेवढंच असतं. फायदा असा आहे की मला प्रत्येकजण मदत करायला तयार आहे, प्रत्येकजण, एव्हरीबडी. ते SP ऑफिसचे SP देखील म्हणले की तुम्हाला काय लागत असेल तर तुम्ही घेऊ शकता.